जळगाव जिल्ह्यामध्ये रामदेववाडी या गावातील आशा वर्कर वच्छलाबाई यांना एका मोठ्या गाडीने त्यांच्या कुटुंबासहित उडवलेलं आहे. त्या सर्वांच्या आरोपीवर अजूनपर्यंत त्यांना अटक करण्यात आली नाही आणि जी आशा वर्कर आहे आमची कोरोना योद्धा, त्या आशा वर्करला न्याय दिला नाही. त्यामुळं आज त्या अटक करावं या मागणीसाठी हा इथे निवेदन देण्यात आलेला आहे. संपूर्ण Maharashtra मध्ये आयटक संलग्न आरोग्य खाते, आशा गटप्रवर्तक संघटना च्या वतीनं या प्रकरणाची दखल घेत संपूर्ण Maharashtra मध्ये हा आंदोलन सुरू आहे, निवेदन देणं सुरू आहे. माननीय जिल्हाधिकारी, माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी आणि DHO यांच्यामार्फत मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री, आरोग्यमंत्री या सर्व मंत्र्यांना हा निवेदन देण्यात येत आहे. आणि त्यांच्या कुटुंबाला, कारण ती बरेच वर्ष कोरोनामध्ये तिने काम केलेलं आहे आणि त्यामुळं तिच्या कुटुंबाला 25 लाख रुपये सरकारने, राज्य सरकारने अनुदान द्यावा अशा पद्धतीची मागणी या ठिकाणी करण्यात आलेली आहे. जर सरकारने जे काही मोठी मालक आहेत, जे गाडीवाले आहेत, त्यांच्या अन्याय त्या चालकावर कारवाई झाली नाही आणि जो चालक आहे तो अल्पवयीन मुलगा असल्यामुळं आणि श्रीमंताच्या राजकीय मुलगा असल्यामुळं त्याच्यावर कुठली कारवाई केली जात नाही, हे खेदाची बाब आहे. कुठलाही राजकीय व्यक्तीला पाठबळ न देता, दबावाखाली न येता त्यांना तात्काळ अटक करावी या मागणीसाठी आयटक संलग्न आशा व गटप्रवर्तक संघटना या ठिकाणी हा निवेदन आज जिल्हाधिकारी दिलेला आहे.